आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली प्रहार संघटनेच्या वतीने छत्रपती संभाजीनगर येथे शेतकरी व दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी आक्रोश मोर्चाचे आयोजन केले असून या मोर्चाकरता निफाड येथून प्रहार संघटनेचे पदाधिकारी छत्रपती संभाजीनगरकडे गळ्यात कांद्याच्या माळा घालून रवाना झाले आहे. यावेळी येवला येथे आले असता त्यांनी घोषणाबाजी देत कांद्याला हमीभाव द्यावा, कांद्यावर निर्यातबंदी उठवावी, स्वामीनाथन आयोग शिफारशी तातडीने मंजूर करून अंमलबजावणी करावी, दिव्यांगांना अंत्योदय योजनेचा लाभ द्यावा अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या.
वरील असलेली निर्यात बंदी उठवावी. तसेच आज आम्ही प्रहार जनशक्ती पक्ष नाशिक जिल्हा जिल्हा प्रमुख शरद भाऊ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली नामदार बच्चूभाऊ कडू यांनी आयोजित केलेल्या दिव्यांग आक्रोश मोर्चा निमित्त निफाड तालुका व नाशिक जिल्ह्यातून हजारो शेतकरी घेऊन आज आम्ही संभाजीनगर या ठिकाणी चाललो आहोत. तसेच कांद्यावर असलेली निर्बंधी उठवावी, नाफेडने कांद्या खरेदी करून नाफेडने कांदा खरेदी करावा, त्याप्रमाणे पस्तीस रुपये कांद्याला भाव मिळावा, या अशा अनेक मागण्या संदर्भात आज आम्ही संभाजीनगर या ठिकाणी मोर्चा घेऊन चाललेलो आहोत.
आज आम्ही <clears throat> Nashik जिल्ह्यातून बच्चूभाऊंना समर्थन म्हणून हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते हे संभाजीनगरला चाललोय. म्हणजे दिव्या दिव्यांगांना सहा हजार पेन्शन योजना असेल, श शेतकरी शेत शेतमजुरांना हमी हमीभाव असेल आणि जी लाईटचा जो विषय आठ तास लाईट आणि चोवीस तासाचं बिल घेतलं जातं आहे, याकरता आम्ही चोवीस तास शेतीकरता लाईट आणि मोफत लाईट पाणी शेतकऱ्यांना मिळावं आणि बच्चूभाऊंचे हात म बळकट करण्याकरता आज आम्ही या आक्रोश मोर्चात सामील होतोय आणि आज आम्ही काहीतरी हाताला लागल्याशिवाय परत येणार नाही एवढं बोलतो, थांबतो. जय जय शिवराय. अपना भिडू, अपना भिडू.